हॅलो फ्रेंड्स, प्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज उपवासाचे आपण न्यू न्यू पदार्थ इथे बनवत आहोत, कारण नवरात्रीचे उपवास चालू आहेत आणि खूप खास अशा रेसिपी होत आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनेलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर काय आहे खास अशी रेसिपी पाहून घेऊया. तर आज आपण आहे रताळी थालीपीठ, मस्त असं थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी छान धुवून आपण रताळी लोखंडाच्या तव्यामध्ये शिजण्यासाठी ठेवलेत आणि त्यानंतर छान असे मौसूद असे रताळे आपले शिजलेले आहेत. तर त्यानंतर आपण छान असे कुस्करून घेतलेले आहेत रताळी आणि त्याचबरोबर आपण इथे घेतलेले आहे राजिगरा पीठ, शिंगाडा पीठ, त्यानंतर जिरे एक चमच, मिरची छान अशी बारीक कापलेली घेतलेली आहे आणि सैंधव मीठ. हे सगळं पिठामध्ये त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे रताळीमध्ये आणि छान असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे आणि पाच मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवला आहे. त्यानंतर आपण लगेच रेस्ट करायला ठेवलेलं पीठ हातात घेऊन छान असा गोळा केलेला आहे आणि छान असा पाण्याचा हात लावून थापून दिलेला आहे. नंतर आपण इथे पॅन गरम करायला ठेवलेला, त्यावरती आपण घालून दिलेला आहे आणि छान असं हे थालीपीठ आपलं भाजून घेतलेलं आहे. तर छान असं खमंग आपलं इथे थालीपीठ तयार झालेलं आहे. त्यावरती मस्त आपण तुपाची धार सोडणार आहोत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. Thank you so much.